डोल ताश्याच्या गजरात आली वाजत गाजत ढोल ताश्याच्या गजरात आलं वाजत गाजत आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात डोल ताश्याच्या गजरात आले वाजत गाजत डोल ताश्याच्या गजरात आले वाजत गाजत आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात सनाकर चतुर्थी जा सण अकरा दिवसाचा आला गणेश चतुर्थी घरी आला हो आमुचा गणपती मानाचा घरी आला हो आमुचा गणपती माना काडली रांगो विसाऱ्या घरी सगळ्या टाकून दारात काढली रांगो विसाऱ्या घरी सगळ्या टाकून दारात आली गणेशाची स्वारी कशी ता थाटात माटात आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात ढोलत ताश्याच्या गजरात आले वाजत गाजत ढोलत ताश्याच्या गजरात आले वाजत गाजत आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात हे अकरा दिवसा ते प्रसन्न हे अकर दिवस मन राहते प्रसन्न हाती मोदक लाडू घरी गो गे गोळ अन्ना हाती मोदक लाडू घरी गो गे गोळ अन्न दुर्वा ठेऊ चरणात निरोप घेऊ आनंदात ಪಾಠೆವು ನಿಚರಣಾತ ನಿರೋಗ್ಯವು ಆನಂದಾತ ಅಲಿ ಗಣೇಶ ಸ್ವಾರಿ ಕಶಿ ಥಾಟಾತ ಮಾಟಾತ ಅಲಿ ಗಣೇಶ ಸ್ವಾರಿ ಕಶಿ ಥಾಟಾತ ಮಾಟಾತ डोल गजरात आले वाजत गाजत डोल गजरात आले वाजत गाजत आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात